एकसंघपणे चाललेल्या Mahayuti च्या कामात बाधा आणण्याचं काम ही मंडळी करायला लागलेत. निवडणूक लढवून त्यांनी जेमतेम सात आठ महिने झाले Congres पक्षाच्या चिन्हावर त्यांनी निवडणूक लढवली, तोपर्यंत त्यांनी दुसऱ्या पक्षाची वाट धरली. आता आता त्यांनी विधान केलं आम्ही चंद्रदीप नरकेंच्या विरोधात निवडणूक लढवत आहोत. आम्ही चार वेळा त्यांच्या विरोधात लढलो. कधी समोर दोन हजार एकोणतीसला कोण समोर आहे ह्याची आम्हाला पर्वा करायची गरज नाही. त्यावेळी Mahayuti चे आणि शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते नेते तयारच असणार आहेत निवडणुकीला. त्यामुळे त्यांनी एवढ्या पुढच्या गोष्टी आता काही बोलायची गरज नव्हती तसं वास्तविक. पण यातनं त्यांचा उद्देश स्पष्ट होतोय. डोळ्यासमोर गोकुळच्या जिल्हा बँकेच्या किंवा सगळ्या सहकारी संस्थांच्या मार्केट कमिटीच्या या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सत्तेत सहभागी व्हायचं, या राष्ट्रवादी Congres पक्षात प्रवेश करतो एका बाजूला म्हणायचं, त्या माध्यमातून सत्तेचा फायदा उचलायचा आणि काम मात्र प्रत्यक्ष या Mahayuti च्या घटक पक्षांच्या विरोधात करायचं, अशी यांची यातनं भूमिका स्पष्ट होती. ते आता म्हणताना सुद्धा म्हणतात दोन हजार एकोणतीसची निवडणूक आमच्या गटाच्या वतीनं आम्ही लढवतो. म्हणजे हे पक्ष प्रवेश करायला लागलेत राष्ट्रवादी Congres अजित पवार गटात, सगळ्या सत्तेचा फायदा हे घेणार, सगळ्या सत्तेत सहभागी होणार आणि Mahayuti च्या घटक पक्षांच्या विरोधात प्रवेश करण्यापूर्वीच ही अशी विरोधी विधानं करायला लागलेत. याचा नेत्यांनी, जिल्हा लेवलचे नेते मुश्रीफ साहेब असतील किंवा पक्षप्रमुख अजितदादा असतील, यांनी याचा गांभीर्याने विचार करावा. कारण हे एकसंघपणे चाललंय, सगळ्याचे सगळे आमदार या जिल्ह्यातले पहिल्यांदाच निवडून आले, याचं यश ह्या एकसंघपणाला आहे. Mahayuti ची एकसंघपणे लढली त्याचं यश हे आहे, सगळे आमदार इतिहासात पहिल्यांदा निवडून आले. आणि असा एकसंघपणा इथं असताना याला कुठंतरी फाटे फोडायचं काम ह्या मंडळींच्याकडनं होऊ नये आणि जे पुढं राजकारणाची घडी अधिकाधिक भक्कम होत जाणार आहे त्याला बाधा येऊ नये असं आमचं स्पष्ट मत आहे. याचा नेते लोकांनी विचार करून त्यांना योग्य ती समज द्यावी.
काल राहूल पाटील, राजेश पाटील यांनी राष्ट्रवादी Congres पक्षाचा प्रवेश करण्यासंदर्भात काल बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये त्यांनी एक असा मुद्दा मांडला की आम्ही राष्ट्रवादीत येतोय, पण आम्ही पारंपरिक विरोध आमचे नरके साहेबच असणार आहेत आणि आम्ही त्यांच्या विरोधात संपूर्ण निवडणूक आम्ही त्यांच्या विरोधात लढवणार आहेत. त्यांनी पक्षात यायच्या अगोदरच अशा भाषा केल्यामुळं Mahayuti मध्ये रोष पत्करायची त्यांनी जी हे केलेली आहे ही चुकीची पद्धत आहे. कारण का जरी आम्ही आज सत्तेत असलो, कशात असलो, तरी आमचे नेते काय सांगतील ते निर्णय घेण्यात आम्ही समर्थ आहे. आम्ही Mahayuti चा आदेश कुठं हुलकावून लावणार नाही, आम्ही Mahayuti च्या आदेशाप्रमाणे वागू. पण आता हे नवीनच प्रवेश करणारे लोक आतापासून जर पक्षात येऊन विघ्न विघ्न निर्माण करत असतील तर ही पद्धत त्यांची बरोबर नाही आणि त्यांनी या गोष्टीचा विचार करावा आणि कुठल्या पद्धतीनं राहावं याचा विचार करावा.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.